नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं तसं गेल्या दहा महिन्याचा जर्मनीतला एक्सपिरियन्स कसा होता हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्वात पहिले मी समर इंटेकला आलो मार्चमध्ये दोन हजार चोवीसमध्ये इंगोलस्टाट शहरात टेक्निशे होखशुले इंगोलस्टाट म्हणून युनिव्हर्सिटी आहे. तिथे मी global foresight and technology management हा कोर्स करतो आहे. सो जेव्हा माझं जवळपास ऑक्टोबर दो दोन हजार तेवीसमध्ये ठरलं की जर्मनीला यायचं आहे आणि त्याप्रमाणे मी प्रोसेस चालू केली. मार्चमध्ये फेब्रुवारीमध्ये मला या युनिव्हर्सिटीचं ॲडमिट आलं आणि जवळपास ऑलमोस्ट एका महिन्याच्या किंवा दीड महिन्यामध्ये मी ऑलरेडी जर्मनीला पोचलेलो. खूप मिक्स फिलिंग्ज होते. सगळ्या गोष्टी स्टार्टिंगला एवढ्या पटपट झाल्या की कळलंच नाही की आपण जर्मनीला चाललो आहे, देश सोडून चाललो आहे, कारण ही माझी पहिलीच वेळ आहे घराबाहेर राहण्याची. पण गेल्या दहा महिन्याचा अनुभव खूपच छान होता. नशिबाने चांगले मित्र मिळाले, कोर्स चांगला आहे, वेगळा आहे थोडा पण इंटरेस्टिंग आहे. आणि हां, जे माझं एक जर्मनीला यायचं एक स्वप्न होतं ते पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. पहिलं तर मार्चमध्ये जेव्हा आम्ही आलो तेव्हा बऱ्यापैकी थंडी होती. अगदी खूप नाही म्हणू शकणार पण बारा ते तेरा डिग्रीपर्यंत होते आणि एप्रिलपासनं हळूहळू उन्हाळा चालू झाला. उन्हाळा पण इथे म्हणजे जास्तीत जास्त पंचवीस डिग्री सत्तावीस डिग्रीपर्यंत जातं. पण जसं जसं पीक उन्हाळा येतो तसं तसं सनसेट पण रात्री दहा वाजता वगैरे होतो. पण उन्हाळ्यात बऱ्याच ठिकाणी फिरलो आम्ही, खूप काय काय सिटीजना फिरलो. म्युनिक झालं, न्यूनबर्ग झालं, त्याच्यानंतर बॅमबर्ग म्हणून एक छोटं आणि खूप प्रसिद्ध असं शहर आहे, तिथे जाऊन आलो. स्टुटगार्डला गेलेलो. सो उन्हाळ्यात तुम्हाला खूप फिरता येईल. पब्लिक ट्रान्सपोर्ट खूप चांगलं आहे इकडे. इकडे एक डॉइशलँड तिकीट म्हणून मिळतं आणि जवळपास स्टुडंटसाठी ते एकोणतीस युरोजचं आहे मंथली. त्याच्याने तुम्ही कुठल्याही प्रकारचं पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरू शकता आणि ते सुद्धा अख्ख्या जर्मनीमध्ये. ती रिजनल ट्रेन्स असो किंवा कुठल्याही सिटीमधले बसेस असो, असं नाही आहे की फक्त ते इंगोलस्टाटसाठीच आहे. सो तुम्ही म्युनिकला गेलात तर तुम्ही तिकडचे ट्रे जे ट्रॅम्स आहेत, बसेस आहेत, ते सगळं तुम्ही वापरू शकता. सो ते तो एक खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे.
माझा सेमिस्टर जो होता तो मार्चपासनं जुलैपर्यंत होता आणि तुम्हाला थोडीफार माहिती असेलच की जर्मनीत फ्री एज्युकेशन असतं. सो टेक्निकली खरं बघायला गेलं तर फ्री नाही आहे, पण दर सेमिस्टरला माझं सत्तावीस युरोचं कॉन्ट्रीब्युशन आहे. सो सत्तावीस युरो म्हणजे जवळपास तुम्ही सात ते आठ हजार रुपये धरू शकता. आणि हां, ॲडजस्ट व्हायला स्टार्टिंगला थोडा वेळ लागला. सर्वात पहिले म्हणजे तर हे इकडचं जे स पाणी, सो आपल्याकडे तर आपल्याला फार आर ओ फिल्टर आणि ह्याची सगळ्याची सवय असते, पण इथे कम्पॅरेटिव्हली हार्ड वॉटर असतं. आणि मी अजूनही तेच पितो, फि फिल्टर वगैरे काही वापरला नाही आहे. पण म्हणजे त्याचं एक नवीन गोष्ट होती. दुसरं म्हणजे सर्वात पहिलं पहिल्या म्हणजे जो पहिला रात्र होती म्हणू शकता तुम्ही, पहिल्या रात्री ते ॲक्च्युअल फिलिंग फिलिंग जे असतं की आपण घर सोडून आलो आहे, देश सोडून आलो आहे, ते किक इन झालं. असं वाटलं प पहिल्या दिवशी की अरे खरंच बरोबर आहे का आपण इथे आलो आहे, ते जे काय करतो आहे ते बरोबर आहे का? पण तुम्ही तुमचं तुमची खरंच जर का आवड असेल इथे यायला किंवा तुम्हाला खरंच आवर्जून यायचं असेल तर तिथे तुम्हाला थोडंसं स्वतःला धीर द्यावा लागतो. पण होतात, हळूहळू गोष्टी होतात. इथे एक मला जाणवलं की तुम तुम्हाला कोणी विचारायला काही येत नाही. जसं की घरचे तर नसतातच, पण तुम्ही जे काय करता त्याची कोणाला पडलेली नसते. सो तुमच्यावरती असतं की तुम्ही लोकांशी जाऊन बोलावं, त्यांच्याशी मैत्री करावी. आणि फक्त इंडियनच असं नाही, तर तुम्ही असा पण प्रयत्न करा की जे जर्मन्स आहेत किंवा जे बाकीच्या कंट्रीजचे आहेत त्यांच्याशी तुम्ही स्वतः जाऊन बोलावं. सो आत्ता नशिबाने मित्र चांगले आहेत आणि त्यातले काही जर्मन्स पण आहेत दोन तीन. सो त्यांच्याशी पण म्हणजे आम्ही स्वतः जाऊन बोललो, त्यांच्याशी इंटरॅक्ट केलं, संवाद साधला. आणि हो, मी म्हणेन की जर्मन लँग्वेज महत्त्वाची आहे. तुमच्या म्हणजे तुम्ही जे काय काम कराल किंवा तुम्हाला जो काय तुम्ही कोर्स घ्याल त्याच्यासाठी कदाचित महत्त्वाची नसेल, पण इकडच्या रोजच्या राहण्यासाठी किंवा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीं जसं की बस बस जो कंडक्टर कंडक्टर तर नसतो तिथे, पण जो ड्रायव्हर आहे त्याला तुम्हाला काही विचारायचं असेल की ही बस इथे जाते का, तिथे जाते का, किंवा सुपर मार्केटमध्ये तुम्ही काही शॉपिंग करत असाल आणि तुम्ही कॅशियर कडे गेलात आणि तुम्हाला काही विचारायचं असेल तर अशा छोट्या छोट्या ठिकाणी जर्मन उपयोगाचं पडतं. तुम्ही जर का मोठ्या सिटीज येणार मध्ये येणार असाल, म्युनिक, बर्लिन, स्टुटगार्ड, तर येत नसेल जर्मन तरी तुम्ही जगू शकता असं मी म्हणेन. पण तुम्ही जर का अशा छोट्या गावांमध्ये येत असाल, जसं की हॉफ असेल, इंगोलस्टाट असेल, एरलांगेन असेल, तर या ठिकाणी तुम्हाला जर्मनचा नक्कीच फायदा होतो. आणि सो हां, दहा गेल्या दहा महिन्यात माझी मी एकदा इंडियाची पण ट्रिप झाली माझी. ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये मी इंडियाला पण आलेलो. सो या जवळपास काय म्हणू शकाल, असा स्टार्टिंगला मिक्स्ड एक्सपिरियन्स होता आणि नंतर नंतर जसे जसे मित्र चांगले बनले तसे तसे आम्ही फिरायला लागलो. मी एक तुम्हाला असं सांगेन की तुम्ही जर का समरमध्ये येत असाल किंवा समर समरच्या वेळेस तुम्ही जर का इथे असाल तर नक्की फिरा. जे तुमचं जे तिकीट आहे डॉइशलँड तिकीट, ते त्याच्या थ्रू तुम्ही अख्खं जर्मनी फिरू शकता. सो त्याचा नक्की तुम्ही उपभोग घ्या. सो मी लास्टला असंच म्हणेन की चांगलं आहे जर्मनी. जर का इंडियाशी कंपेअर केलं तर काही काही गोष्टी बॅकवर्ड वाटतात, जसं की जे काय महत्त्वाच्या काय म्हणू शकाल संवाद असतात, कम्युनिकेशन असतं, गव्हर्नमेंटचं असेल किंवा युनिव्हर्सिटीज असेल, ते सगळे इथे लेटर बॉक्समध्ये येतं. सो <laughs> इंडियाला असताना तर काय आपल्याला सवय नसते एवढं लेटर बॉक्स चेक करायची, पण इथे दर आठवड्याला बघायला लागतो, कारण सगळं जे ऑफिशियल कम्युनिकेशन तुम्ही म्हणू शकता ते सगळं लेटर थ्रू येतं. आणि इथे ऑब्व्हियसली यू पी आय नाही आहे, कॅश खूप खूप वापरतात इकडे लोकं आणि अगदी सुट्ट्या पैशांपर्यंत. सो ह्या या थोड्या गोष्टी बघून असं वाटलं की अरे म्हणजे थोडंसं इम्प्रूव्ह करायला पाहिजे ह्यांनी. पण इतर गोष्टी तुम्ही बघितल्यात तर म्हणजे जे जो निसर्ग इथे असतो, म्हणजे आत्ता मी सिटी सेंटरमध्ये राहूनसुद्धा एक पाच मिनटावरती एक असे तलाव आहे, तर त्याला बागरजे असं म्हणतात. सो जिथे मी आत्ता बसलो आहे, असे खूप छान छान ठिकाणं आहेत इथे जिथे तुम्ही जाऊन स्वतःला रिलॅक्स करू शकता. आणि अजून तुम्ही जर का इथे प्लॅन करत असाल यायचं तर मी म्हणेन की कन्सल्टन्सीची घ्यायची काही फारशी काही गरज नाही आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे इंटरनेटमुळे वगैरे तर सगळं पॉसिबल आहे आत्ता तुमच्यासाठी. सो थोडंसं तुम्ही एक रिसर्च केलात तर तुम्ही स्वतःहून अप्लाय करू शकता आणि तुम म्हणजे कन्सल्टन्सीला वेगळे पैसे भरायची काही गरज आहे असं मला काही वाटत नाही.
अ, सगळं इंटरनेटवरती अवेलेबल आहे. व्हिसा अपॉइंटमेंटसाठी वगैरे पण अ, सगळे माहिती अ, म्हणजे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, जर्मनीच्या ऑफिशियल एम्बसीच्या वेबसाईटवरती तर आहेच आणि यूट्यूबवरती पण तुम्ही बघू शकता. सो एका अ, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर अ, चांगला एक्सपिरियन्स जर्मनीमध्ये. अ, बरेचसे सिटीज फिरलो, प्रागला पण जाऊन आलो आणि पुढे बघू आता कसं काय होतं आहे. आत्ता सेकंड सेमिस्टरमध्ये आहे. सो सब्जेक्ट्स देतो आहे, वर्किंग स्टुडंटसाठी पण शोधतो आहे. आणि अ, बाकी तर म्हणजे मी म्हणेन की तुमची मनाची तयारी पाहिजे की इकडे यायची. तुम्ही अ, एक ओपन माइंड ठेवून या, ते सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का अशा रिस्ट्रिक्शनमध्ये राहिलात की नाही, जसं मी इथे राहत होतो, इंडियात राहत होतो तसंच अ, इथे मला पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टी की पोळी भाजीच पाहिजे रोज किंवा अ, काय अ- अजून काय तुमचे हे असतील, तर अ, ते ते सगळं सोडून थोडं ओपन माइंड ठेवून या. आणि अ, तुम्ही ओपन माइंड ठेवलात तर तुम्हाला इथे ॲडजस्ट व्हायला अ, कमी वेळ लागेल आणि इकडच्या गोष्टी तशा आवडायला लागतील. सो तुम्हाला जर का अ, मी इकडे कसा आलो किंवा ती काय सगळी प्रोसेस होती अ, ते सगळं अ, तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहा अ, खाली आणि त्याच्यावर मी नक्की व्हिडिओ बनवेन की मी विजा प्रोसेस कशी केली, मी ब्लॉक अकाउंट कसा केला, अ, कुठल्या फ्लाईटनी आलो, काय प्रकारची पॅकिंग केली आणि अ, बरंच काय काय. कारण अ, मला असं वाटतं जे समर इंटेकला येतात मार्चमध्ये त्यांच्याकडे फार कमी वेळ असतो अ, स- ह्या सगळ्या गोष्टी करायला ॲज कम्पेअर्ड टू जे विंटरमध्ये येतात. सो या आत्ता सध्या तरी विंटर चालू आहे आणि <laughs> मला फार अ, लोकांनी, म्हणजे जे सिनियर होते त्यांना ज्यांच्याशी मी बोललो, त्यांनी अशी एक अ, भीती दिली होती की अरे विंटर खूपच डिप्रेसिंग असतो किंवा अ, खूपच थंडी असते, असं सतत अ, घरात बसून राहावं असं वाटतं. पण आत्ता डिसेंबर चालू आहे आणि <laughs> खरं सांगायचं म्हटलं तर मला तर असं काही एवढं वाटत नाही आहे. सो म्हणजे सूर्य दिसतो, अ, पण फक्त अ, म्हणजे ॲज सच ऊन नसतं इथे, नुसताच अ, प्रकाश असतो आणि तो सुद्धा संध्याकाळचे चार वाजेपर्यंतच असतो. चार नंतर तर म्हणजे चार साडेचार नंतर तर किर्र अंधार होतो आणि असं वाटतं की जसं की साडेआठ वगैरेच वाजलेत. सो ते एक थोडा चेंज आहे, पण बघूया पुढचं पुढे अजून. अ, इथे असं म्हणतात की जो पीक विंटर जो असतो तो जानेवारी आणि फेब्रुवारी असतो.
अजून तरी इथे एकदा का दोनदाच स्नो पडला आहे. सो बघूया आता पुढे पुढे कसं होतं आहे आणि मी तुमच्यापर्यंत हे सगळं पोचवतच राहीन. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. आज इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.